आपला एक नियम आहे, आपण सकाळची बोनी सुंदर मुलीच्या हातानेच करतो.
एक गोष्ट लक्षात ठेव, सलमानचे फॅन्स आहेत ना, सलमान सारखेच सिंगल राहतात.
आपल्या गाडीचा हँडल एकदम स्ट्रेट जातो, फक्त एका सुंदर मुलीची वाट पाहत.
Whatever. वा, क्या बात है.
तुला कविता आवडते?
कविता पण आणि कविता करणारा पण. मग करण जोहर तर नक्कीच मला आवडत असणार.
गंगा, मला भिजवा ना.
तुझा कापलाच पाहिजे.
काय?